तर झालं असं होतं, हैदराबादच्या निझामाने पुण्यावर हल्ला केला. आता जर त्याला विरोध केला असता आणि पुण्यात युद्ध केलं असतं तर पुण्याची वाताहत झाली असती. आणि त्यामुळे बाजीरावांनी इंग्लिशमध्ये ज्याला काउंटर अटॅक म्हणतात त्या पद्धतीने निझामाच्याच राज्यात उलट हल्ले केले. छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाचं औरंगाबाद हे दक्षिणेतलं एक महत्वाचं शहर होतं आणि तेव्हा ते निझामाच्या ताब्यात होतं. बाजीरावांनी पहिलं औरंगाबादवर हल्ला केला. बाजीराव आपल्या राज्यात हल्ला करतोय हे पाहून निझाम पुण्यातून बाहेर पडला बाजीरावांना रोखायला. पण बाजीराव तोपर्यंत जालना, वाशिम या मार्गाने अचानक दिशा बदलून बुऱ्हाणपूरला गेले. निझाम बाजीरावच्या मागे बुऱ्हाणपूरच्या दिशेने निघाला. बाजीरावांनी इतक्या चपळतेने निझामाला हालचाल करता येत नव्हत्या. बाजीराव बुऱ्हाणपूरवरून सुरतेत गेला. बाजीरावांनी अशा चपळ हालचाली करून निझामाला चकवा दिलेला होता. तो गोंधळून गेलेला होता की बाजीराव नक्की आहेत कुठे. एक दिवस खबर यायची की बाजीराव या भागात आहेत, तर काही दिवसांनी खबर यायची की बाजीराव दुसऱ्याच कुठल्या तरी भागात आहेत. त्यामुळे तो प्रचंड गोंधळलेला होता.